पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गाढेश्वर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे गाढेश्वर धरणात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. माथेरानच्या डोंगरात पाऊस कोसळत असल्याने ते पाणी गाढेश्वर धरणात येते, त्यामुळे गाढेश्वर धरणात पाणी साचले आहे. या धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या पाण्यामुळे गाढी नदीला देखील महापूर आला. ठिकठिकाणच्या गावातील गाढी नदीला महापूर आला आहे. यावर्षी ऑगस्ट महिना उजाडला तरी पावसाचे प्रमाण कमी होते. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पावसाच्या पाण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.